नीती आयोगाच्या संपूर्णता अभियानाअंतर्गत वाशिम जिल्ह्यात मालेगाव तालुक्यातल्या कुत्तरडोह इथं काल आरोग्यविषयक जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अंतर्गत आदिवासी बहुल भागात पिरामल फाउंडेशनच्या सदस्यांनी रानभाज्यांचं सेवन आणि त्यातल्या पोषक मूल्यांची माहिती दिली. यावेळी गावातल्या उमेद स्वयंसहाय्यता बचत गटाच्या महिलांनी विविध रानभाज्यांचं प्रदर्शनही आयोजित केलं होतं. घरगुती वापरासोबतच महिलांनी रानभाज्यांची विक्री करून अर्थार्जन करावं असा सल्लाही फाउंडेशनच्या सोनी यादव यांनी दिला.
पिरामल फाउंडेशनचे लोक आमच्या गावात रानभाजीचे महत्त्व सांगण्यासाठी आले. आम्ही तशा तर रानभाज्या खातोच, पण त्याचे महत्त्व आता हे नवीन झालेले नवीन मुली नवीन मुलं यांना माहीत नसल्यामुळे त्यांनी अजून करटल्यापासून काय होते आणि रानशेपू खाल्ल्याने माणसाची हाडं मजबूत होतात, अशा प्रकारे माहिती दिली. या महिन्यामध्ये आम्ही रोजच खातो.
करटुले हा शरीरासाठी उत्तम पौष्टिक आहार आहे. हे याच मोसममध्ये जून आणि जुलै महिन्यातच निघतात, बाकीच्या मोसममध्ये हा करटुले निघत नाही. फांदीची भाजी ही आपण शरीरासाठी पौष्टिक आणि कॅल्शियमयुक्त शरीराला जीवनसत्व मिळवते, त्यासाठी उपयुक्त आहे. तरुटा ही भाजी वात, हातापायाला सुजन आणि हातापायाला गोळे येणे, मुंगे येणे यासाठी उपयुक्त आहे. आणि चुचची भाजी हाडे ठिसूळ होतात ना, हाडे ठिसूळ होतात आणि आपल्या शरीरातलं कॅल्शियम कमी होते. डॉक्टर लोकांकडे गेल्यानंतर आपल्याला हेच गोळ्यातून रानभाज्याच्या याच्यातूनच हे तत्व मिळत असतात, पण आपण या खेड्यातल्या लोकांना ही माहिती नसते. ही माहिती पिरामल फाउंडेशन यांनी सांगितलेली आहे.